आपल्या माध्यमातून एकच सांगेन की शेवटी शिवसेना उद्धवबासाहेब ठाकरे या पक्षामध्ये मी जेव्हा सुरुवात केली माझ्याकडे शहर प्रमुखची जबाबदारी दिल्यानंतर त्याच्या अगोदर एक नगरसेवक होता एकशे अकरा नगरसेवक करण्यासाठी खूप मोठा खोपोली शहराचा इतिहास आपण त्या ठिकाणी पुसला गेला आणि खोपोली नगरपालिकेमध्ये कधी नव्हे ते एकच्या अकरा नगरसेवक त्या ठिकाणी शहरपंगाची मला जबाबदारीनंतर आपण ते यशस्वी झालो निवडून आणण्यात त्यानंतर विधानसभा लागली विधानसभेला देखील आपण प्रामाणिकपणे ज्या उमेदवारासाठी मी इच्छुक होतो दोन हजार एकोणीसला त्यावेळेस पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतला शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलेले त्यावेळेसचे विद्यमान सदस्य त्यांना पुन्हा एकदा पक्षात घेऊन उमेदवारी दिली आणि ती पक्ष नेतृत्वाने घेतलेला निर्णय हा आम्ही मान्य केला आणि त्या उमेदवाराचा प्रामाणिकपणे काम करून माझ्या परिसरामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम प्रामाणिकपणे मी शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पूर्णपणे झोकून देऊन कोकण शहराचा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आपण प्रचंड असं मताधिक्य म्हणजे आपण पाहिजे दहा एक हजारचा लीड आपण त्या ठिकाणी सर्वाधिक लीड त्या ठिकाणी आपण मिळवून दिला त्यानंतर मधल्या टायमामध्ये लोकसभेचं आता जे निवडणूक झाली त्यामध्ये देखील आपण पाहिलं असेल का मी दारंगी पाटलांबरोबर ज्या पद्धतीने स वीस वर्ष सकलमाठा समाज म्हणून जो काम करतो आहे आपल्या सर्वांना ज्ञात आहे मी आज काही समाजासाठी काम करण्याचं ते माझं योगदान आपण पाहिलं असेल का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी मराठा क्रांती मोर्चा असेल समन्वयक म्हणून या सकलमाठा समाजाचा मी राज्याचा समन्वयक म्हणून संपूर्ण सम महाराष्ट्रामध्ये जे जे ज्या ज्या ठिकाणी दौरे असतात त्या दिकेन, त्या ठिकाणी मी स्वतः फिरतो आणि आपल्या ह्या मतदारसंघामध्ये देखील रायगड जिल्ह्याच्या वतीने खोपोळी शहरात जी सकरमाडा समाजाची सभा झाली ती सभा यशस्वी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी मी यशस्वी झालो सर... बरं गुरुराज तुम्हाला एकच ह्या माध्यमातून सांगेन की आपण ह्या निवडून मी मागितलं नाही परंतु सकररमाडा समाजाच्या बांधवांची म्हणजे आपण बोलतोय दोन्ही तालुक्यातले कर्जत खालापूरमधल्या सर्व बांधवांचे असेल आमच्या जिल्हा समन्वय जे असेल त्या ठिकाणी त्यांनी सर्वांनी सांगितलं सर्वांनी म्हणते की आपण या ठिकाणी भाऊ ही निवडणूक लढवावी परंतु जारंगी पाटलांचा जोपर्यंत या ठिकाणी कुठलाही आदेश जसं लोकसभेला त्यांनी सांगितलं परंतु कुठलीही निवडणूक लढवली नाही विषय निवडणूक लढवण्यासाठी मी कधी काम केलेलं नाही ही त्या तिथल्या माझ्या सर्वसामान्य बांधवांची इच्छा आहे तर पाटलांनी ही विधानसभा लढवावी परंतु मी कुठली उमेदवारी मागितली ना आपण तपासून बघा मी कुठं समाजाच्या कुठल्या भाऊनी ह्या ठिकाणी ही निवडणूक आपल्या सकल मराठा समाजाच्या माध्यमातून लढवावी परंतु मी ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत आलो आज हे शिवबंधन माझ्या हातामध्ये आहे मी त्या पक्षाच्या स्टेजवरती मला जाऊन मी समाजाचं काम मी पूर्ण झोकून देऊ शकत नाही मी पादांचा राजीनामा देण्यासाठी सन्मान्य ह्या मतदारसंघाचे ब जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माझे आमदार मनोहर शेठ भुईर मी ते राजीनामा घेऊन गेलो होतो परंतु त्यांनी तो माझा स्वीकारला नाही म्हणजे मी जो काही त्यांच्याकडे राजीनामा घेऊन गेलो त्यांनी स्वीकारला नाही नंतर मी बबन दादा ह्या दा जिल्ह्याचे सा माझे जिल्हाप्रमुख सल्ला सल्लागार त्यांच्याकडे देखील गेलो त्यांनी देखील सांगितलं की तुला जर कामच करायचं आहे तर आम्ही देखील जेव्हा वेळ असेल त्या सहकारी समिती असेल किंवा कामधून तू काम कर परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारणार नाही ना। म्हणजे माझ्याकडे दोन पदे आहेत एक शिवसेना खूप वेळी शहराचं प्रमुख पद आहे आणि कर्जत खाऊ विधानसभा मतदारसंघाचं प्रमुख पद आहे मी आहे त्यामुळं मी पक्षाला अडचणी आणणार नाही पक्षाला शेवटी पदाधिकारी महत्त्वाचं आहे काम करणार महत्वाचं मी पक्षकडून जाणार नाही परंतु मला वेळ जाता तुला जेवढं काम करेल काम कर परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारला ना नाही हे त्यांनी राजीनामा घेतला सुद्धा नाही त्यांना तुम्ही विचारू शकताय परंतु काही बांधवांचे म्हणणं आहे की आता तेरा तारखेमध्ये जारंगे पाटलांचा जो अल्टिमेटम होता समाजासाठीचा होता तर तो, तो आता झालेला आहे संपलेला आहे म्हणजे काम करण्याची जे आम्हाला जी, जी, जी काय हे होती ऊर्जा होती समाजासाठी जे का करण्याची ते आता कुठलाही आम्ही मोर्चा आंदोलन करू श त्या ठिकाणी जारंगे पाटलांचं म्हणणं झालं की आता आपण त्या ह्या ठिकाणी दणकून पाळाजे कोणाला निवडून आपण ठरू ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर मला शेवटी ज्या पक्षातून मी काम करतो त्या आता मला तो इथं पूर्ण देता आला पाहिजे त्या पक्षासाठी म्हणून मी पुन्हा एकदा जोमाने सक्रिय झालो आहे मी सक्रिय होतो लोकसभेला देखील आपण पाहिलं असेल मला व्यासपीठावर मी गेलो नसेल परंतु जाहीर पाठिंबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे लोकसभा लोकसभा मतदारसंघात नव्हे परंतु मी ज्या ठिकाणी क्षेत्रात काम करतो त्या ठिकाणी स सर्व सरकार समाज बांधवांची मिटिंग होऊन मग कर्जत खालापूर असेल उरण असेल ना पनवेल असेल या समोरची मिटिंग होऊन या ठिकाणी आम्ही सर्वांनी मते समाज बांधवांच्या म, म इच्छेनुसार त्या ठिकाणी निर्णय घेतला एकमुखांनी जर का यांना दणकून पाडत तर निवडून कोण होऊ शकतो अशा पद्धतीने निर्णय झाल्यानंतर आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी एकमुखांनी समाजाने घेतलेला आणि त्या त्याचा पूर्णपणे तंतुंत पालन करून मी असेल आणि माझं संपूर्ण सखरमरा समाज बांधव असेल त्यांनी आपल्याला दाखवून दिलं आहे का अख्ख्या लोकसभा मतदारसंघामध्ये जरी लिडिंग नसेल तर कर्जत खालापूरमध्ये सर्वाधिक मताधिक्य देण्याचं काम या सखरमाडा समाज बांधवांनी या ठिकाणी केलं आहे मग मुस्लिम समाजाचा फॅक्टर चालला या ठिकाणी या ठिकाणी एस सी समाजांनी या ठिकाणी बारापैकी मतदान दिलं आहे परंतु म्हणजे असं नको व्हायला का बाबा मग त्यांचा फॅक्टर चालला नाही का मी म्हणणार नाही शंभरांचा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी समाज बांधवांना मिटिंगून हा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला परंतु आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी पुन्हा सक्रिय होत असताना आता ती लढाई जवळजवळ झालेली आहे म्हणून ह्या मी पक्षासाठी या ठिकाणी जेवढा वेळ देता येईल तो प्रामाणिकपणे या ठिकाणी करा राहिला प्रश्न आपण विचारला त्याला मी कुठं बगल देत नाही का आपण पुन्हा मग इकडे इच्छुक राहणार का मी गेल्या वेळेस इच्छुक होतो त्याच्या आधी होतो हनुमान शेठ पिंगल्यानं देखील अपेक्षा लढवल्यानंतर हनुमान शेठ पिंगल्यानं निवडणूक दि उमेदवारी दिली आम्ही प्रामाणिकपणे काम केलं तुम्ही तपासा त्यावेळेस देखील खोपोलीमध्ये मतदात देखील एक नंबरचं होतं उमेदवार म्हणून शिवसेनेचा त्यानंतर म शेतकरी कामगार पक्षामधून निवडून लढून नंतर शिवसेनेमध्ये आलेला महेंद्र तोरुणा आणि त्यांना देखील एक नंबरचा मतदारिका कोकळी शहरामध्ये त्या ठिकाणी दिला मी कोकळी शहर म्हणून प्रसिद्धी काय म्हणतो का मी त्यावेळेस शहराचा शहरप्रमुख होतो आणि मग शहरप्रमुख असल्यानंतर माझा सत्कार होती त्या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थिती आमच्या नगरसेवक असतील पादध्याने त्या ठिकाणी केला गेला त्याच्यानंतर मला पक्ष नेतृत्वाने विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली ती मी त्या ठिका ठिकाणी तन मनधन आणि त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला मग ते आमच्या तिकडे जे असले ग्रामपंचायत असतील निंबोळ्यासारखी ग्रामपंचायत असेल खालापूरसारखी नगरपंचायत असेल त्या ठिकाणी आम्हाला जेवढं किंवा नगरपालिका असेल त्या ठिकाणच्या आमच्या झेडपीआय असतील त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी जाऊन उमेदवार कसा निवडण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम केला परंतु आज आपल्या माध्यमातून एकच मी आव्हान करेन माझ्या समाज बांधवांना आणि माझ्या पक्षाच्या सर्व नेतृत्वाला किंवा माझ्या शिवसैनिकांना किंवा सुनील भाऊ हे कुठेही हे शिवबंधन सोडून गेलेलं नाहीत मी पदाचा राजीनामा दिला होता तो देखील आपल्या पक्ष नेतृत्वाने जिल्हा प्रमुखाने आणि आदरणीय म नेतेमंडळ तो स्वीकारला नाही मी दिलेला राजीनामा त्यांनी घेतलासुद्धा नाही राहिला प्रश्न असा की पुन्हा एकदा मी माझं पूर्ण वेळ माझ्या पक्षासाठी जेवढं मला देता येईल तेवढं मी झोकून देऊन काम करणार तो उमेदवार कोण असेल आज आपण ठरवणारे कोण नाही आपण जरी म्हटलं की तरी जनतेची मागणी असेल तरी शेवटी मातोश्रीवरून जो आदेश येईल मातोश्री किंवा पक्षनेतृत्व जो निर्णय घेईल जो कोणी उमेदवार देईल त्याचा प्रामाणिकपणे गेल्या जो काम केला आहे याच वेळेस त्याचपेक्षा काकांवर जास्त या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे आणि येत्या ह्या दोन हजार चोवीसला लक्ष दोन हजार चोवीसला विधानसभेवरती शिवसेनेचा उद्धवसाहेब ठाकरेंचा भागवा पडकवण्यासाठी सुनील पाटील शंभर टक्के एक पाऊलफुड असते